पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दौंड तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे, जे ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे. त्या ठिकाणी दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती. या अनुषंगाने दिनांक एकवीस आणि बावीस तारखेला दोन तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या. त्या अनुषंगाने दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते, परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कोणी दिलेलं नव्हतं. पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब आमदारे यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने बाबासाहेब आमदारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रीतसर फिर्याद दिलेली आहे. त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कला केंद्रामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता गेलेले होते आणि रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
राष्ट्रवादी का राष्ट्रवादी पक्षांच्या काही नेते, आमदार, मंत्री, कार्यकर्ते यांच्यावर सध्या थोडं एक ग्रहण लागलं की काय ते सांगता येत नाही आहे. हे शनीची साडेसाती त्यांच्या मागं सुरू झाली की काय सांगता येत नाही आहे. परिस्थिती अशी आहे की सूरज चव्हाण जो राष्ट्रवादीचा अध्यक्ष होता युवक, त्यांनी मारहाण केली आणि त्यानंतर त्याच्यावर ते प्रकरण झालं. त्यानंतर माणिकराव कोकाटे मंत्री, तर त्यांनी एक काय सभागृहामध्ये रमी खेळले, त्या संदर्भामधली परत त्यांची एक बदनामी. त्यानंतर आता हे आपले मुळशीचे जे आमदार आहेत शंकर मांडेकर, तर यांचे बंधू आहेत चंद्रकांत मा मांडेकर. आता हे आपले शौकीन आहेत वाटतं कला केंद्राचे, छमछमचे. तर ते गेले बघायला कुठं आपल्या चौफुला या केंद्रावर, आणि तेथे काय घडलं ते आता बघा. आता ही भीती आणि दहशत अशी होती की दोन दिवस हे काही घडलं नाही. तर एक महत्त्वाचा जो आपला ज्यांनी तक्रार नंतर दिली तर त्याचं म्हणणं बघा, तो जो मॅनेजर आहे कला केंद्राचा त्याला विश्वासात घेतलं पोलिसांनी, बाबा खरं काय आहे ते तर सांग. तर नंतर मग त्यांनी सांगितलं एकवीस तारखेला तो गोळीबार झाला, रात्री अकरा वाजता गोळीबार झाला. पण <clears throat> आम्ही म्हटला प्रत्यक्ष प्रत्यक्ष घाबरलो आम्ही, कारण त्यामध्ये आमदाराचा भाऊ होता आणि आम्ही त्यामुळं आम्हाला खूप भीती वाटली की तो आम्हाला मारून टाकतात काय, म्हणून आम्हाला त्या संदर्भामध्ये काहीच बोलता आलं नाही, म्हणून आम्ही गप्प राहिलो. आणि प्रचंड दहशत आणि हा गोळीबार, त्यामुळे सर्व सर्वजणच घाबरलेले होते. आणि ही दादागिरी ही फार वेगळ्या प्रकारची होती. आणि हे घडलं कसं, तर तिथे एक रुईकराची पार्टी होती. त्यावेळी मात्र हे मांडेकर आणि हे चार लोकांनी त्या ठिकाणी पार्टी लावण्याचा, आपली पार्टी लावण्याचा आग्रह धरला तिथं, आणि त्यातून गोळीबार झाल्याचं प्राथमिक माहिती येते. पण तेथे जे समाज माध्यमाचे होते, आता इथं फेसबुक आहे, त्यानंतर तुमचे विविध प्रकारचे व्हॉट्सअप आहेत किंवा एक्स आहे किंवा इतर प्रकारचे जे जे समाज माध्यम आहे त्यांनी फटाफट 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 हे सांगितलं, फोटोसहित सांगितलं, चित्रासहित सांगितलं. परंतु याची चर्चा सर्व फिरायला लागली, परंतु पोलिसांकडे कोणाची तक्रार नाही आणि पोलिसांकडे कोणीच तक्रार द्यायला सगळे घाबरले, कारण हा सापडला आमदारांचा भाऊ. आणि मग आमदाराचा भाऊ आल्यानंतर मग पोलीस एक दोन दिवस लागले करायला. त्यानंतर कोणतरी त्या पोलीस अधीक्षक जे त्यांना त्यांनाही जाऊन भेटलं ते गिल साहेब यांना. त्यामुळं मग यवत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे नारायण देशमुख ते म्हटले, आता आम्ही तिन्ही कला का कला केंद्र चालकांचे जबाब नोंदवत आहोत, परंतु सी सी टी व्हीजही आम्ही फुटाकलं फुटलं, त्याच्यामध्ये काही आढळून आलं नाही. म्हणजे पोलीसही अशा पद्धतीने प्रथ प्राथमिक माहिती त्यांच्याकडे काहीच नव्हती. आणि गुन्हेगारीचं प्रमाण दिवस दिवस वाढत आहे. गुन्हेगार खून, दरोडे, चोऱ्या, गोळीबारासारखे प्रकार करत आहे, पण एवढे करून पोलिसांना माहिती मिळत नाही हे विशेष. आणि परत कलाकार केंद्रात गोळीबार झाला हे पोलिसांना नाहीत हे तर त्यापेक्षा विशेष आहे. विशेष म्हणजे तपासासाठी ते तक्रारीची वाट पाहतले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला त्यांचे खबरे ठराविक माहिती कळवतातच, मात्र कला केंद्रातील गोळीबाराची माहिती कोणालाच कळणार नाही, याचा अर्थ पोलिसांचं खबरी नेटवर्क कमी झाल्याचं दिसून येत आहे. आणि याला दुसरा एक प्रकार असा होता की पोलीस अधीक्षक जे संदीप सिंह गिल आहेत साहेब, त्यांना भेटीला एक आमदार गेले होते. आता त्यांनी आमदार कोणत्या कारणासाठी गेले होते हे काही माहिती नाही आहे, तरी पण त्या प्रकरणाचं हा गोळीबार झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी हा प्रकार घडलेला आहे. म्हणून त्याविरुद्ध त्याविरुद्ध देखील तर्कवितर्क ह्या समाज माध्यमामध्ये होते आणि त्यामुळं पोलीसही गप्प बसले होते की वरिष्ठांचा फोन आला होता की का नेमकं काय घडलं होतं या संदर्भामध्ये कोणी काहीच बोलत नाही, सगळं गुपचूप होतं. ही प्रचंड दहशत होती आणि दादागिरी होती.
शेवटी पोलिसांनी सांगितलं की आमचा जो तुमचा हा जो होता कला केंद्राचा व्यवस्थापक, तर त्यालाच आम्ही विश्वासात घेतलं म्हटले. आणि मग विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी फक्त तसं सांगितलं की बाबा हे त्यांचं जे नाव आहे आणि ही जी माहिती मिळत नव्हती ठोस माहिती या पोलिसांना, तर त्यांनी मग अंबिका कला केंद्राचे व्यवस्थापक बाबासाहेब अंधारे त्यांना एक विश्वास घातला, बाबा काहीतरी खरं सांग, नेमकं काय घडलेलं आहे, आमच्यावर आता परत हा प्रकार यायला लागला, कारण हे लोक उठाव करू लागले. आमदार सांगितले काही करू नका, अधिकारी म्हटले काही करू नका यांच्यावर, तर पण हे समाज माध्यमातले जे लोक आहेत ते आता मात्र नावानिशी सर्व करायला लागले. मग त्यावेळेस विश्वास घातल्यानंतर मात्र त्यांनी सांगितलं हा जखमी काय कोणी झालं नाही, गोळीबार झाला होता म्हणजे हे सांगितलं परत. आणि मग हे आरोपी कुठल्या बाबातले, तर ते म्हटले आरोपी हे मुळशी तालुक्यातले. मग त्यावेळेस दौंडचे उप विभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस, स्थानिक गुन्हे अन्वेषण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, यवत पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे हे पण त्यावेळेस उपस्थित होते. बाबासाहेब अंधारे यांनी ही जी माहिती दिली त्यावेळेस. आणि मग नंतर न्यू अंबिका कला केंद्राचे जे व्यवस्थापक आहे बाबासाहेब अंधारे यांनी मग यवत पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आणि मग ती फिर्याद दाखल झाली दोन दिवसानंतर. त्याच्यामध्ये गणपत जगताप, बाळासाहेब मांडेकर, चंद्रकांत मारणे आणि एक अनोळखी व्यक्ती यांच्या गुरुदा यांच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आरोपीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शंकर मांडेकर यांच्या भावाचा समावेश आहे. अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांनी दिलेल्या माहितीनुसार वाखारी हद्दीतील न्यू अंबिका कला केंद्रात आरोप्यांनी आपल्या पिस्तुलातून हवेत गोळीबार केला होता आणि ही घटना प्रसार माध्यमातून प्रसिद्ध झाली, त्यामुळं पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं. का तोपर्यंत पोलीस प्रशासन झोपलं होतं की काय हे कळायला काही मार्ग नाही आहे. आता गोळीबार करणे, पिस्तूल बाळगणे आणि ही दहशत माजवणे हा फार मोठा गुन्हा आहे, कारण त्याच्या विरोधामध्ये कोणी बोलायला तयार नसतं, काय नाही, उद्या तो एखाद्याचा खूनही करू शकतो. म्हणजे अशा पद्धतीचं हे पिस्तूल मध्यंतरी ह्या बीडमध्ये असंच प्रकरण घडलं होतं. त्यावेळेस संपूर्ण लोकांचे जे पिस्तुलाचे परवाने आहेत ते सगळे काढून घेण्यात आले होते, म्हणजे त्यामध्ये. आणि मग त्यानुसार ह्या पोलिसांनी ज्या आमदाराच्या सांगण्यावरून, बीडच्या खासदारच्या सांगण्यावरून किती लोकांना कोणी असेल, आपला भाऊ आहे, बहीण आहे, इथून सुरुवात की केली तर ते आपला कार्यकर्ता आहे, हा ड्रायव्हर आहे, कोणालाही पिस्तुलाची परवानगी दिलेली होती. ते पिस्तूल कुठं वापरायचं, काय वापरायचं त्यांना काही नाही. तर आता आता हे पोलीस तपास करत आहेत. पण इथं एक महत्त्वाचा मुद्दा झाला की पुण्यामध्ये देखील हे पोर्शे प्रकरणामध्ये हे आमदार तर रात्री तिथं जाऊनच बसला होता. कुठं? त्या पोलीस स्टेशनला. त्यांना काय बटाटे वडे काय ते वगैरे कुठलं तरी त्या आरोपी दोन पोरांना घेऊन होता, परंतु ते संपूर्ण प्रकरण गेलेलं आहे. आणि आता हे राष्ट्रवादीचे आमदार यांनी तरी आपल्या भावाला समजून सांगायचं, बाबा तू या व्यवस्थितपणे तुझ्या तुझ्या पद्धतीने राहा, का एक तू हे आमदार झाला आमदार झाला म्हणून काल ह्या असंच गडबड केली तर ह्या रोहित पवारावर मुंबईमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांनी मोठ्याने आवाज चढवला, आमदार झाला म्हणजे काय तुला सर्व काही करता करायचं असं काही करता येत नाही, मोठ्या शिस्तीने करा, व्यवस्थितपणे करा. आणि आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते नातेवाईक हे स्वतःच आमदार झाल्यासारखे एकदम गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये किंवा दादागिरीच्या संदर्भामध्ये वागत असतात, जसं काय आम्ही संपूर्ण हे ताब्यात आहेत आणि लोक आपले मांडलिक आहेत अशा पद्धतीने. तर आता यामध्ये गुन्हा दाखल कशा पद्धतीने होतो आणि यावर वरिष्ठ पातळीवर कशा पद्धतीचं एक म्हणजे त्याला तुम्ही काय म्हणता, मॅनेज मॅनेज कशा पद्धतीने हे लोक करतात आणि त्यातून निसटून जातात, हा एक महत्त्वाचा प्रकार आहे. कारण पुण्यामध्येच ह्या पोलिसांनी एका एकदा आपल्या जे व्यवस्थितरित्या जे पोलीस होते, म्हणजे काही पोलीस ठाणे, काही त्याच्यामधले अधीक्षक आहेत, काही कशा कशा पद्धतीचे, तर एक जो महत्त्वाचा अश्विनी हगवणे तो ते खून प्रकरण झालं होतं, आत्महत्या प्रकरण, तर त्यामध्ये देखील पोलिसांचे जे व्यवस्थित होते, पहिल्यांदा तक्रार घ्यायला द्यायला गेले होते तर तक्रारच घेतली नाही, त्यानंतर मग व्यवस्थितरित्या परत चौकशी करण्यात आली वगैरे वगैरे. म्हणजे पोलिसांचं एक त्याच्यामध्ये वरून दडपण हे महत्त्वाचं आहे, कारण कारण पोलीस शेवटी सरकारी नोकर आहेत आणि त्यांना वरिष्ठाचं नाही ऐकलं तर मग लगेच त्यांना इथून बदली करतो. कारण हे लोक आमदार खासदार वगैरे चंद्रपूरला बदली करू काय, तुझी गडचिरोलीला बदली करू काय, असं म्हणून हे दबाव टाकत असतात किंवा तुला तुझं हे करतो, तुझ्यावर आरोप करतो, तू काय कमी खाल्लेलं नाही आहेत, तुझ्यावर अमुक अमुक प्रकारचं, म्हणून ह्या दडपणाला हे पोलीसही शेवटी बळी पडतात. कारण त्यांना देखील माहीत असतं की बाबा नोकरी करायची आहे तर ते कशा पद्धतीने केली पाहिजे. तरी या दौंड पोलिसांचं आम्ही जास्तीत जास्त प्रमाणे हे संपूर्ण जे पोलीस वर्ग आहे, अधीक्षक संदीप श गिलपासून तर त्यांचे जे सर्व लोक आहेत, तसेच पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, त्यानंतर एक गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, दौंड उपविभाग उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस, यवत पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे वगैरे सर्व पोलिसांचं आता आपण मनपूर्वक अभिनंदन करू. कारण हे अन अभिनंदन हे याच्यासाठी आहे की आपले जे मुख्यमंत्री आहेत ते कुणालाच पाठीशी घालत नाहीत, हे आता माहीत झालेलं आहे. कारण त्यांनी एक गृह खातं त्यांच्याकडे आहे आणि त्यांचा जो दुसरा गृह खात्याचा आपले मंत्री आहेत म्हणजे राज्यमंत्री, तर त्यांच्या संदर्भात देखील आता चौकशा सुरू झालेल्या आहेत. हं तेव्हा हे आपले निष्कलंक जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी जे कार्य कर करत असतात त्यांच्याबद्दल आपल्याला त्यांचंही अभिनंदन या पोलिसांबरोबर करायला हवं. कारण ते कशामध्ये भाग घेत नाही, कोणाला फोनही करत नाही. बाबा जे काय घडलं असेल ते सत्य सांगा आणि त्यानुसार तसे गुन्हे दाखल करा. तर आता हा फार मोठा गुन्हा आहे असं एक गोळीबार करणं देखील, तर त्यांना योग्य ते कलम लावून योग्य ते करतील अशी एक आशा करू करूया. कारण आता येथे मांजर किती दूध पित असलं तरी डोळे झाकून तरीही समाज माध्यमं जी असतात की व्हॉट्सअप आहे तुमचे, की त्यानंतर विविध प्रकारचे जे समाज माध्यम आहेत ते जागरूक असतात आणि ते तुमच्याबरोबर तुमच्यावर पूर्ण लक्ष ठेवून असतात, हे लक्षात घ्यायला काही हरकत नाही. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.